हा व्हिडिओ त्या प्रत्येक बापासाठी जो न दिसता न बोलता फक्त आपलं अस्तित्व आपल्या पोराबाळासाठी झिजवत असतो.
तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आप सबस्क्राईब नक्की करा.
आईचं प्रेम जगाला सांगितलं जातं, पण बापाचं प्रेम ते कधी शब्दात मांडलंच जात नाही. कारण तो दाखवत नाही, पण दररोज जगत असतो. तो रात्र रात्र काम करतो, स्वतःच्या इच्छा मारून आपल्या पोराबाळांचं पोट भरत असतो. आपण त्यांना कडक म्हणतो, पण त्यांच्या कडक बोलण्यातच माया लपलेली असते. जो स्वतः हरवून आपलं आयुष्य उभा करतो. आई बोलते पण बाप शांत असतो. तो रडत नाही, पण आतून तुटलेला असतो. त्याचंच नाव बाप असतं. आई हे प्रेमाचं दुसरं नाव आहे. आई बोलते, समजावते, कुशीत घेते, पण बाप आपल्याला शिकवण्यासाठी त्यांनी स्वतःला कपडे कमी घेतले. त्याच्या पायात जुनी तुटलेली चप्पल होती, पण आपल्या पायात घालण्यासाठी त्यांनी नवीन शूज घेतले. त्यांना खूप काही सांगायचं असतं, पण शब्द सापडत नाही, कारण त्याने अश्रू दाखवणं शिकलेलं नसतं. त्याने केवळ सहन करायला शिकलेलं असतं. शाळेच्या पहिल्या दिवशी आपल्या पाठीवर ठेवलेला त्यांचा प्रेमाचा हात, नोकरीसाठी धावपळ करताना त्यांनी घेतलेला कर्जाचा बोजा, आपल्या प्रत्येक अपयशामागे खंबीरपणे उभा असणारा एक माणूस म्हणजे तो असतो आपला बाप. तो तक्रार करत नाही, तो सांगत नाही की त्याला थकवा किती येतो, पण तो न थांबता धावतो, कारण त्याच्या जगण्याचं कारणच कुटुंब असतं. आपण थोडं थांबलं पाहिजे आणि विचार केला पाहिजे की आपण त्यांच्यासाठी काय केलं. कधी त्यांच्याशी मनापासून बोललो की तुम्ही कसे आहात, नाही विचारलं ना. <laughs> बापच फक्त असतो सावलीसारखा. बापाचं प्रेम जगजाहीर नाही होत, ते नजरेतून नाही तर त्याच्या कर्मातून उमटतं. तो लहानपणी तुझ्या मागे सायकल धरून धावतो, घरात शांतपणे कोपऱ्यात बसलेला तो बाप कधी थकलेला असतो तर कधी विचारात, कारण त्याला फक्त पोट भरायचं नसतं, तर त्याला आपलं स्वप्न पूर्ण करायचं असतं. त्यांना आपली गरज आहे, आपण मात्र व्यस्त आहोत संसारात, कमाईत. त्यांच्यासाठी घरातली एक खोली आता कमी झाली, कारण आपल्याला हवी असते प्रायव्हसी. एक दिवस असा येतो, तो बाप आपल्याला हळूच सांगतो, मला वृद्धाश्रमात ठेवा, इथे मी नकोसा झालोय. तो काही बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यात एकच प्रश्न असतो, माझं एवढं प्रेम विसरलात का रे? तो बाप अजूनही रागावत नाही, अजूनही तोच विचारतो, जेवलास का रे? थकला असशील तर लवकर झोप. कारण त्याचं प्रेम अतूट असतं, अगदी देवासारखं, न दिसणारं पण कायम साथ देणारं. आपण ज्या वेळेस कोणती परीक्षेत पास होतो तर गुपचूप पेढे आणणारा पण तो बापच असतो. म्हणून बापाला अगदी देवासारखं बापाचं प्रेम असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.